रामकृष्ण हरिमाऊली. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा एकशे अठ्याहत्तरावा सप्ताह शनिदेवगावसह सप्तकृषी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या गावामध्ये हा सप्ताह होतोय. याला एकेकाळी दंडकारण्य असं सुद्धा नाव होतं आणि या संपूर्ण वातावरणामध्ये एकेकाळी जिथं काट्या झुडपांचं वास्तव्य होतं तिथं आता हे पांडुरंगाचे फुलं वारकरी स्वरूप फुलताय. या सगळ्या गोष्टीवरती आज आपण महत्वाचं विश्लेषण जे आहे सप्ताहाच्या सात दिवसामध्ये प्रारंभापासून तर सांगतेपर्यंत ते विश्लेषण जाणून घेणार आहोत. सरला बेटाचे विश्वस्त मधुकर महाराज आपल्या सोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं. सर्वप्रथम जी सुरुवात झाली त्या सुरुवातीलाच एवढी गर्दी उसळली की अजून पाच सहा दिवस सप्ताह बाकी आहेत. तर या सप्ताहाच्या सुरुवातीपासूनचं जे नियोजन होतं असं वाटत होतं की या ठिकाणी एवढी गर्दी येईल का, आणि एक ग्रामीण भाग असल्यामुळं गर्दी जमवणं किंवा गर्दी येणं हे थोडं शंकेचं कारण होतं. तर हे सगळं कसं शक्य झालं, काय सांगा?
योगीराज सद्गुरू श्री गंगागिरी महाराज यांचा एकशे अठ्याहत्तर अखंडनाम सप्ताह श्री श्री क्षेत्र शनिदेवगाव सप्तकृषी या ठिकाणी गेल्या दोन दिवसापासून प्रारंभ झालेला आहे. पहिल्या दिवशी इतकं असं वाटत नव्हतं इतके जनता येईल किंवा इतका भक्तवर्ग येईल, पण पहिल्या दिवशी जवळपास लाख सव्वा लाख लोक त्या आज मिरवणुकीला होते आणि इतकी जल्लोषमय मिरवणूक झाली, इतकी सुंदर मिरवणूक झाली. सप्तकृषी आणि परिसरातून बहुसंख्य भक्तगण, महाराष्ट्रातून वारकरी, बहुसंख्य जवळजवळ दहा अकरा हजार टाळकरी होते. आणि जो मांड्यांचा महाप्रसाद होता तो अहिल्यानगर जिल्हा असन, नाशिक जिल्हा असन, संभाजीनगर जिल्हा असन, या तिन्ही जिल्ह्यातून पुरणपोळी आणि मांड्यांचा महाप्रसाद आला होता. आणि जवळजवळ तीस ते पस्तीस हजार चाळीस हजार लिटरच्या आसपास आपण दुधाची व्यवस्था या ठिकाणी केलेली होती. पण म्हणजे पहिल्या दिवशी असं वाटत नव्हतं की इतका जनसमुदाय येऊ शकतो का येईल असं काही नाही वाटलं, पण एक आगळं वेगळं ते दृश्य त्या दिवशी दिसलं गेलं. आणि तुम्हाला सांगतो, कालपासून आपली आमटीची सुरुवात झालेली आहे. काल इतकी उच्चांक गर्दी होती की लाख सव्वा लाख लिटर कालच आमटी लागलेली आहे. काल मी रात्री संध्याकाळी चक्कर मारल्यानंतर किचनमध्ये दिवसभराचा आढावा घेतला तर त्या आढाव्यामध्ये असं लक्षात आलं की ते म्हणले बा महाराज यावर्षी जरा जास्तच लोक दिसू राहिले, कारण आचाराचा विचार घेत विचार घेतला, त्यानंतर किचनमध्ये असणाऱ्या लोकांचा विचार घेतला, त्यांचं म्हणणं आहे बघ लाख सव्वा लाख लिटरपर्यंत आमटीची कालपर्यंत लागलेली आहे. आणि दोनशे ते अडीचशे गावामधून जवळजवळ वीस पंचवीस ट्रॅक्टर भाकरी त्या ठिकाणी आलेल्या होत्या.
एक आध्यात्मिक स्थळ म्हटल्यानंतर तिथं प्रामुख्याने साधू संत येतात, परंतु हे सप्ताह म्हणजे असं स्थळ झालं की इथं राजकीय दिग्गज सुद्धा येतात. आता त्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील असेल, वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे असतील, काल खंडवा जिल्ह्याचे जे लोकसभेचे खासदार आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. तर असे विविध जी मंडळी आहेत ती येत आहेत. तर प्रामुख्यानं या सात दिवसामध्ये आणखी कुठली कुठली महत्वपूर्ण मंडळी येणार आहेत आणि कुठल्या दिवशी येतील, कशासाठी येतील, काय त्याचं प्रारूप काय आहे, काय सांगा?
आता इथं येणारा जो मंत्री महोदय असतील, आमदार असतील, खासदार असतील, हे भक्त म्हणून येतात. एक आमटी भाकरीचा आनंद घेण्याकरता येतात आणि त्यानिमित्ताने इथं आल्यानंतर एक भजनाचा आनंद आणि जो इकडे अकरा हजार टाळकरी आणि एकशे अडुसष्ट तास चालणारं भजन हे बघण्याकरता एक ते सगळे आमदार, खासदार, मंत्री महोदय येतात. आणि आता आदरणीय रमेश पाटील बोरनारे सर असतील, खासदार संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार असन, त्यांनी एकादशीचा महाप्रसादाचा म्हणजे फराळाची पंगत घेतलेली आहे. ती जवळजवळ सात आठ लाख लोकांचं एकादशीचं नियोजन आहे, ते पूर्णपणे फराळाचा खर्च ते दोघं करतायत. आणि आपल्या संभाजीनगरचे पालकमंत्री असन किंवा मग अहिल्यानगरचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे साहेब, ते पण ध्वजारोहणला येऊन गेले आणि ते पण सात दिवसात एक दिवस येऊन जातात. आमदार, खासदार असे भरपूर भक्त म्हणून येतात, यात काही विषय नाही.
सीएम सांगतेच्या दिवशी येतील अशी चर्चा आहे, तर खरंच मुख्यमंत्री या कार्यक्रमाला हजेरी लावतील?
हो हो, महाराजांचं आणि सीएम साहेबांचं पण बोलणं झालं, शिंदे साहेबांचं आणि महाराजांचं पण बोलणं झालं. महाराजांनी सांगितलं या या काळामध्ये सप्ताह आहे, आपल्याला भेट द्यावं लागेल. ते बोलले मी आम्ही महाराज नक्की येणार आहे. शिंदे साहेबांशी बोलणं झालं, आदरणीय फडणवीस साहेबांशी बोलणं झालं. एखाद्याला पाच किंवा सहा तारखेला हे दोघंही येऊ शकतात, एकादश किंवा द्वादश या दोन्हीतून, अजून कन्फर्म नाही आहे, पण ह्या दोन दिवसात येणार आहे.
शेवटच्या दिवशीला जो सांगतेचा महाप्रसाद आहे तर त्यासाठीचं काय नियोजन आहे? किती बुंदी आणि चिवड्याचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे महाप्रसाद स्वरूपात?
जो काल्याचा महाप्रसाद आहे ते आपण जवळ आठ ते दहा लाख लोकांची व्यवस्था केलेली आहे. साडेचारशे क्विंटल बुंदीची व्यवस्था, बुंदीचं जे बनवायचं काम आहे ते सप्ताह सुरू झाल्यापासून सुरू झालेलं आहे. जवळजवळ आताच दोनशे एक क्विंटल बुंदी तयार झालेली आहे. आज तर दुसरा तिसरा दिवस दुसरा दिवस आहे तिसरा दिवस आहे आज, पण म्हणजे आतापर्यंत दोनशे क्विंटल बुंदी तयार झाली. आमचं टार्गेट आहे साडेचारशे क्विंटल बुंदी तयार करायची आणि सहाशे पोत्यांचा जो चिवडा आहे ते सहाशे पोते चिवड्याची व्यवस्था, त्यानंतर साडेचारशे ट्रॅक्टर्स आपण त्या वाढण्याकरता ठेवलेले आणि पंधरा हजार स्वयंसेवक त्या ठिकाणी ठेवलेले. की प्रत्येकापर्यंत महाराजांचा आम्हाला सांगणं आहे की आठ ते दहा मिनिटांमध्ये वाढ झाली पाहिजे, प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. म्हणून अगदी जिथल्या तिथं चोख व्यवस्था करतायत. आमची जी टीम काम करते बेटाची, ती रात्रंदिवस गेल्या दोन महिन्यापासून आणि ह्या सप्तकृषीतले भक्तगण जी सप्ताह कमिटी असेल ती गेल्या दोन चार महिन्यापासून काम करते आणि इतका लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. टीम पण रात्रंदिवस काम करते. म्हणून आपण पंचमीपासून तर द्वादशीपर्यंत सुंदर असा सेटअप व्यवस्थित बसलेला आहे. भक्त इकडे उपाशी जाणार नाही, भक्तांची काळजी घेते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू आहे.
शेवटचा महत्वाचा प्रश्न आहे, पहिला असा सप्ताह पाहण्यामध्ये येतोय का जो दंडकारण्यामध्ये होतोय आणि त्यातल्या त्यात गोदामाईच्या तीरावर होतोय, श्रावण मास सध्या सध्या सुरू आहे, तर हा सगळा दुग्ध शर्करा योग जुळून आला, हे सर्व सर्व पूर्वनियोजित होतं की योगायोगानं घडत गेलं?
हे सर्व योगायोगाच्या गोष्टी असतात.
ह्या ह्या वर्षी श्रावण महिना आणि गंगेच्या तीरावर म्हणजे लोकांना भजनाचा आनंद घेता येईल, गंगेचं स्नान होईल, अशा सुविधा आहे. म्हणून आपण सर्व ह्यामुळे सुद्धा जास्ती भक्तगण फार लोक संख्येने या ठिकाणी आहे. खरोखर वारकऱ्याचा कुंभमेळा आपण जे नाव दिलेलं आहे ते साजेचं नाव असं आम्हाला वाटतं, कारण रोज लाखोच्या पुढे जनता असते, भक्तगण येतात, त्यांची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था असेल, लोकांचा महाप्रसाद वाटपाची व्यवस्था असेल, अगदी सुंदर अशी व्यवस्था चालू आहे.
तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण जे सात दिवस जे महत्वपूर्ण नियोजन आहेत त्या संपूर्ण नियोजनाबद्दल महत्वपूर्ण माहिती घेतली आहे सरला भेट गोदाधामचे विश्वस्त मधुकर महाराज यांच्याकडून. मधुकर महाराज यांनी दिलेल्या माहितीबद्दल आपल्याला काय वाटतं आणि सप्ताहाबद्दल आपण कुठली महत्वाची अनुभूती या ठिकाणी घेतली त्याबद्दल सुद्धा आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. रामकृष्ण हरी.